नमस्कार, मी तारा. स्वागत आहे तुमचं the Tara diary या आपल्या चॅनलवरती. आज मी आले कोल्हापूरच्या रंकाळा तलावावर. एक अशी जागा जिथं निसर्ग, शांतता आणि सौंदर्य सगळं एकत्र भेटतं. काल मी इथे सूर्यास्ताच्या वेळी गेले होते आणि खरंच सांगायचं झालं तर तो व्ह्यू अगदी जादुई होता. तलावातलं पाणी सोन्यासारखं चमकत होतं. सूर्य हळूहळू हळू खाली जात होता आणि त्या पाण्यावर पडणाऱ्या त्याच्या किरणांनी सगळं वातावरण सोनेरी केलं होतं. आजूबाजूला मंद वारा, पाण्याचा हलका आवाज आणि लोक निवांत फिरताना दिसत होते. अगदी शांत, सुखद असं वातावरण. रंकाळा तलावाचं सौंदर्य म्हणजे फक्त पाणी नाही आहे, तर त्याच्या सभोवतालचं दृश्य, त्या झाडांच्या सावल्या आणि पानात पाण्यात दिसणारा सूर्याचा परावर्तित प्रकाश एकदम चित्रासारखं वाटत होतं. एखाद्या चित्रच काढावं असं. त्या क्षणी सगळ्या चिंता, गडबड, घाई विसरून फक्त हा क्षण जगावासा वाटत होता. काही लोक फोटो काढत होते, काही जॉगिंग करत होते, काही शांत बसून तो नजारा अनुभवत होते. मला वाटलं, आयुष्यात कधी कधी असा निवांतपणे यायलाच हवा, रमायला हवं. किती गरजेचं आहे हे. पाण्याचा शांतपणा आणि सूर्यास्ताचा रंग ही दोन्ही मनाला एक वेगळीच शांतता देत होतं. जर तुम्ही अजून रंकाळा तलावाला सूर्यास्ताच्या वेळी भेट दिली नसेल ना, तर नक्की एकदा या. इथे येऊन हा नजारा प्रत्यक्ष अनुभवा की सगळ्या थकव्याचं रूपांतर बघा कसं आनंदात होईल. खरंच कोल्हापूरचं हे ठिकाण म्हणजे निसर्गाचं एक सुंदर वरदान आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना, तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि आपण लवकरच भेटणार आहोत एका खूप छान ठिकाणी, नवीन ठिकाणी, आपल्या नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.